शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या. शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सर्वात अगोदर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एक लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीची प्रतीक्षा. गोंदिया जिल्ह्यामध्ये एक लाख सहा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले असून शेतकऱ्यांची चौकशीसाठी धावपळ सुरू झालेली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा सतराव्या हप्त्याची रक्कम मागील महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली. गोंदिया जिल्ह्यामध्ये या योजनेकरता दोन लाख अडतीस हजार शेतकरी पात्र असून यापैकी केवळ एक लाख सहा हजार चारशे चौदा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर या योजनेचे सतरावा हप्ता जमा करण्यात आला होता. तर उर्वरित एक लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा न झाल्याने या शेतकऱ्यांची चिंता वाढली असून ते शेतकरी दररोज बँकेच्या पायऱ्या झिजवत असल्याचे चित्र दिसून येत आहे. दोन हेक्टरमधील नुकसानीचे पंचनामे पूर्ण, मंगळवारी येणार एकत्रित अहवाल. गोंदिया जिल्ह्यात अतिवृष्टीने पिकांच्या नुकसानीमध्ये मोठी वाढ. पिके पडली पिवळी, शेतकरी चिंताग्रस्त. नवथड परिसरातील चित्र, खरीपाची पिके सडण्याच्या स्थितीत. वाशिम शहरातून उत्स्फूर्त सायकल रॅली, यंदाही घरोघरी फडकणार तिरंगा. एन सी सी कॅडेटच्या विद्यार्थ्यांकडून प्रभावी जागर. शेतकऱ्यांनो, हळद पिकाला हुमणी अळीच्या प्रकोपापासून वाचवा. ऑगस्ट ते नोव्हेंबर धोक्याचा काळ. हुमणी अळीचा जीवनक्रम कशा पद्धतीचा असतो समजून घ्या. हुमणीची एक मादी पन्नास ते सत्तर अंडी घालते. अंडी नऊ ते चोवीस दिवसात उबतात, त्यातून अळी बाहेर पडते. दोनदा कात टाकून ते पाच ते नऊ महिन्यात ती पूर्ण वाढते. प्रौढ हुमणी मे जूनमध्ये पावसानंतर जमिनीतून बाहेर निघत असते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी वेळेत लक्ष देऊन यावरती उपाययोजना करून घ्यावी. सिंचन योजनेच्या थकबाकीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक, शेतकरी आक्रमक, अनुदानाची रक्कम त्वरित देण्याची मागणी. सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अल्पसंख्याक कक्ष स्थापन करा, अल्पसंख्याक आयुक्तालयाचे आयुक्त तहसीलदार यांचे निर्देश. छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल दहा हजार अर्जामध्ये त्रुटी आढळून आल्या आहे. लाडक्या बहिणीला एकच संधी मिळणार असून अर्जासाठी महिलांची गर्दी बघायला मिळत आहे. या जिल्ह्यामध्ये पाच लाख सव्वीस हजार पाचशे अकरा परिपूर्ण अर्ज सादर करण्यात आले आहे. पेरणीपेक्षा पीक विमा जास्त, कांदा, मूग, सोयाबीन पिकांचा समावेश. बीड जिल्ह्यात अतिरिक्त विमा प्रकार आला समोर. एका तालुक्याची समिती दुसऱ्या तालुक्यामध्ये करणार अर्जांचे क्रॉस व्हेरिफिकेशन. जिल्ह्यातील अंगणवाड्यात येणार आता सहाशे अकरा नवीन ताई. ठिबकचे अनुदान जमा करा, शेतकऱ्यांचा आक्रोश. बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा, शेतकऱ्यांच्या घोषणांनी वेधले लक्ष. फवारणी करताना काळजी घ्या अन जीव वाचवा, शेतकरी दादा जपून, पिकात असू शकतात साप. खादी ग्रामोद्योगने उपलब्ध केले ध्वज, स्वातंत्र्य दिनाचा फीवर, तिरंगा ध्वजाला मागणी. शेंदूरसना राजवाडी या दोन तलावांत शून्य टक्के पाणीसाठा, चार तलाव तुडुंब, अडीच हजार हेक्टर शेती सिंचनाचा मार्ग झाला मोकळा. पावसाने उघडीप देताच शेतकरी राजा शेती कामात व्यस्त, खुरपणी कोळपणीचे दर शेतकऱ्यांना परवडेनात. उसनवारी करून बांधकाम साहित्याची खरेदी. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना चार महिन्यांपासून अनुदानाचा छदमाही नाही, त्रेपन्न कोटी थकल्याने लाभार्थी आर्थिक संकटामध्ये. ठिबक व तुषार सिंचन थकीत अनुदान, शंभर टक्के पीक विम्यासाठी निदर्शने. लातूरात जोरदार घोषणा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन.
महा I T portal तीस ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची मुदत. शासकीय वसतिगृहासाठी अर्ज केला असेल तरच मिळणार स्वाधार योजनेचा लाभ. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांना अभिवादन. आदिवासी दिन साजरा. आरोग्य शिबिर, मिरवणुकीचे आयोजन. खरीप हंगामामध्ये कृषी विभागाची कारवाई. चार जणांवर पोलिसात गुन्हे दाखल. चौतीस परवाने निलंबित. तेवीस विक्रेत्यांवर खटले भरणार. नियोजन सुरू. भाजप, राष्ट्रवादी, शरद पवार आणि शिवसेनेचे शिंदे कार्यक्रम ठरले. विधानसभेचे राजकीय रण पेटले. यात्रा मेळाव्यांनी ऑगस्ट तापणार. धाराशिव जिल्ह्यामध्ये आठ हजार लाडक्या भावांना रोजगार. नोंदणी करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी आखडता हात. आधी बहिणींचा निधी देऊ, मग शेतकऱ्यांचे पाहू धोरण.